हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी बांगड्या भराय म्हणजे बांगड्या भराय म्हणजे काय चुडा भराय गेलते बरं का. <clears throat> म्हणजे जाताना तर भरलेला होता, पण मला पाटल्या भरायच्या होत्या. आणि मग काय झालं, माझ्याकडे पैसे नव्हते. मग दीदीचे पप्पा स जॉबवरून आल्यानंतर मग त्यांना मी बोलले की मला पाटल्या भरायच्या. ते बोलले चल आपण जाऊया. मग गर्दी वगैरे काहीच नव्हती बघा, मी एकटीच होती तिथं. <clears throat> मग त्या बाईला बोलले की मला भर बाबा, ती बोलली ठीक आहे ठीक आहे, पण त्याचे चाळीस रुपये तिने घेतले. मग नंतर आम्ही काय केलं, ते भरत असताना ते माझ्याशी बोलत होत्या, कारण ते आहेत ना ओळखीचेच होते आमच्या जुन्या घरचे, त्याच्यामुळं त्या ओळखीच्या असल्यामुळं त्या बोलत होत्या, गप्पा मारत होत्या की नाही का असं. बाबा मी बोलले त्यांना भाजल चटका बसल जरा हळूहळू घाला, त्या बोलल्या ठीक आहे. त्या त्यांचे मिस्टर होते, त्यांनी मला भरलेलं होतं दुपारी. पण नंतर काय झालं, चुकून माझ्याकडनं पैसे घरीच विसरले असं झालं होतं. मग पैसे घेऊनच गेले नव्हते मी. मग मग नंतर मग हे आल्यानंतर मी म्हटलं की चला घे पाटल्या भरून येऊ. मग आम्ही दोघंजणी जाऊन पाटल्या भरायला गेलतो. तर त्यांचा तिथं येऊन मुलगा बसला आणि त्यांनी लहान मुलाच्या हातात पण चुडा भरलेला. त्यांना बोलले तिला नका भरू, कशाला भरलाय तिला. तर ते बोलले की काय होते, म्हटलं नाही लहान असल्यावर कशाला बोलतं, बायकांना भरायचं का मुलीला थोडेच भरायचं असतो. त्याच्यामुळे आमचं तिथं डिस्ट्रिक्शन चालू होतं, म्हणजे बोलत होतो आम्ही. <clears throat> आणि एक ॲक्च्युली दोन पाय जास्त वेळ बसणं मला तर जमतच नव्हतं. आता म्हटलं काय करायचं बाबा, बसाय पण खाली ना रोडवरती कसं बसायचं खाली, म्हणून मी बसलेच नव्हते. मग नंतर मग त्यांना बोलले की हे व्हिडिओ काढतात हे मला माहितीच नव्हतं हे व्हिडिओ काढतात म्हणून. घरी आल्यानंतर मला बोलले की अगं व्हिडिओ काढला आहे. मग म्हणलं ठीक आहे ठीक आहे व्हिडिओ काढला आहे तर मग जाऊ द्या, मग आता काय करायचं, कधी होतं आहे कुणास ठाऊक असं झालं होतं मला. माझा मेकअप खूप छान झाला होता का कसा झाला होता हे मला काही समजतच नव्हतं कसं झालं होतं. माझ्या फ्रेंड तर मला बोलल्या छान झालं आहे, छान कोणी केलं आहे, पार्लरमध्ये जाऊन केलं आहे का? तर मी बोलले नाही, पार्लरला नव्हते गेले, मी स्वतःच केलेलं होतं मेकअप. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.